अहमदनगरमधून nilesh lanke आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत. नगरमध्ये sujay vikhe patil विरुद्ध nilesh lanke अशी लढत होती आहे. लंके शक्ती प्रदर्शन न करता साधेपणानं खरं तर अर्ज भरणार आहेत. आमदारकीचा राजीनामा देऊन लंके आज लोकसभेच्या मैदानात उतरल्याचं पाहायला मिळत आहे. आज ते उमेदवारी अर्ज भरतील. तर खरं तर अगदी साधेपणानं ते उमेदवारी अर्ज भरणार आहेत आणि कालच खरं तर sujay vikhe patil यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि त्यावेळी त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन सुद्धा केलेलं होतं आणि आज nilesh lanke हे आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत आणि कुठलंही शक्ती प्रदर्शन न करता साधेपणानं ते आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. तर आमदारकीचा राजीनामा देऊन लंके लोकसभेच्या मैदानात उतरल्याचं सध्या पाहायला मिळत आहे.
महाविकास आघाडीचे उमेदवार nilesh lanke आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. अत्यंत साधेपणाने आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. आपल्यासोबत nilesh lanke, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. कशा पद्धतीने आज उमेदवारी अर्ज दाखल होणार आहे?
उमेदवारी आज अर्ज एकदम साध्या पद्धतीने अर्ज भरणार आहे. आज हनुमान जयंती आणि त्या हनुमान जयंतीच्या निमित्ताने अर्ज भरण्याचा मी त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे आणि कुठलाही अ, डामडौलपणा न करता साध्या पद्धतीने अर्ज भरण्याचा त्या ठिकाणी मी निर्णय घेतलेला आहे.
तर अ, कोणती शक्ती प्रदर्शन होणार आहे का? कोणता बडा नेता या उमेदवारी अर्ज दाखल करणार येणार आहे का?
नाही, शक्ती प्रदर्शन तर करायचं नाही असा निर्णय घेतलेला आहे मी. शेवट कार्यकर्त्यांच्या ताकदीवर शक्ती प्रदर्शन होत असतं. आज तुम्ही पाहिलं असून उष्णता इतकी महाभयंकर उष्णता आहे आणि कामधंद्याची वेळ असतो. काही गावागावात यात्रा जत्रा त्या ठिकाणी असल्यामुळं आपण आपल्याच कार्यकर्त्यांना वेठीस धरणं हे माझ्या दृष्टीने योग्य वाटत नाही. त्यामुळे मी एकदम साध्या पद्धतीने अर्ज भरणार आहे.
काल अ, महायुतीची अ, प्रचार सभा झाली. महायुतीचे उमेदवार sujay vikhe patil यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्र्यांनी टीका केली आपल्यावर, कुठेतरी महाविकास आघाडीच्या रावण रूपी लंकेचं दहन करा असं त्यांनी नागरिकांना आवाहन केलंय. कसं बघता आणि काय सांगाल?
तर राजकीय व्यासपीठावर अ, जो तो नेता ज्या त्या पक्षाची पार्टीची बाजू मांडत असतो, त्यामुळे आपण त्या गोष्टीला अ, महत्त्व न देता आपण पुढे जायचं असतं.
तर नक्कीच हे होते nilesh lanke. अत्यंत साधेपणाने कोणत्याही आरोपाला उत्तर न देता आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. उमेर सय्यद, pudhari News, Ahmednagar.